Roshan Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. जयसिंगपूर नगरपालिका शाळांना चांगले दिवस येणार. शिरूर तालुक्याचे लाडके आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या सहकार्याने व नगरपालिकेच्या माध्यमातून शाळा क्रमांक एकचे बांधकाम आधुनिक पद्धतीने चांगले व मजबूत सुरू होत आहे सुरू आहे. तर फेडरल बँकेच्याकडून नगरपालिका उर्दू शाळा क्रमांक चारला पन्नास लाखाचा म भरपूर निधी मंजूर करून देण्यात आमदार यड्रावकर यांचे मोठे योगदान आहे, असे फेडरल बँकेचे अधिकारी बोलत होते.
नमस्कार, अ, मी Meraj Pathan, regional head, अ, Kolhapur, Federal Bank Limited. अ, आपली फेडरल बँक ही नेहमीच अ, वेगवेगळ्या सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असते. अ, फेडरल बँकेने ते खूप सारे सी एस आर उपक्रम राबवलेले आहेत आणि येड्रावकर सरांच्या मार्गदर्शनाने आम्ही आता एक नवीन उपक्रम हाती घेण्याचं अ, हाती घे घेत आहोत आणि त्यामध्ये अ, आम्ही उर्दू शाळा जी आहे इथं उर्दू क शाळा क्रमांक चार जयसिंगपूर इथे आपण अ, शाळेच्या बांधकामासाठी सी एस आर फंडातून पन्नास लाख रुपये आपण अ, देत आहोत आणि यासाठी आम्ही जे सरांचं आम्हाला मार्गदर्शन लाभलेलं आहे आणि त्यांच्या अ, मार्गदर्शनाखाली आम्ही हे लवकरच हे काम चालू करू आणि लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.